सर असतील, वाघमारे सर असतील, मॅडम असतील आणि समोर उपस्थित असलेले आज ज्यांचा सगळ्यांचा स्वागत झाला ते सगळेजण विद्यार्थी आणि विद्यार्थिनी. सर्वप्रथम मी बरीच सांगोल्यातलीच आहेत, बरीच बाहेर तालुक्यातून आलेली आहेत. बाहेर तालुक्यातून आलेल्यांचं सगळ्यांचं सांगोल्यामध्ये मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो या संस्थेमध्ये. आणि निश्चित आज तुमचा स्वागताचा म्हणजे सुरुवातीचा काळ, म्हणजे 2 वर्षाचा तुमचा कालखंड आहे. आणि विशेष या B.Ed या कोर्सचं महत्त्व एवढं आहे की डिग्री घेऊन, प्रोफेशनल डिग्री घेऊन एक शैक्षणिक व्यवस्थेमध्ये आपण जात असताना विद्यार्थ्यांना शिकवलं गेलं पाहिजे आणि ते कोणत्या पद्धतीने शिकवलं गेलं पाहिजे याचं मार्गदर्शन, म्हणजे तुमचं शिक्षण झालेलं असतं तर ते कोणत्या पद्धतीने शिकवायला पाहिजे, कोणत्या पद्धतीने विद्यार्थ्यांना आकलन होईल या पद्धतीचं प्रोफेशनल एज्युकेशन या माध्यमातून होत असतं. आणि खूप मोठी जबाबदारी आहे. म्हणजे या कोर्सकडे बघत असताना खूप मोठ्या जबाबदारीनं तुम्ही बघितलं पाहिजे, कारण का उद्याहून तुम्ही हे जे कोर्स करताय ते स्वाभाविक तुम्ही शिक्षक या पेशेत जाण्यासाठीच करताय. आणि या पेशेत जात असताना आपण या समाजाचा एक म्हणजे आपल्यामुळं समाज घडतो या भूमिकेतून विचार केला गेला पाहिजे. तुम्ही जे काही इथे शिकणार आहे ते तुमचं शिकवण्यामध्ये त्याचं कौशल्य लागणार आहे. तुम्ही जे काही आता इथं शिकणार आहे, म्हणजे मॅडमनी सांगितलं की पूर्ण संस्थेबद्दलचा पूर्ण प्रस्तावनामध्ये त्यांच्या पूर्णच संपूर्ण संस्थेचा म्हणजे 15 वर्ष झाले, 15-16 वर्ष झाले संस्था त्या B.Ed या क्षेत्रात काम करते. आधीही काम करत होती, पण कालावधीने बदल असतो, निसर्गाचा जसा बदल असतो तसा शिक्षण क्षेत्रातही बदल असतो. संस्थेने त्याच्याही पूर्वी काम केलेलं आहे, पण 15 वर्ष पूर्ण B.Ed या क्षेत्रामध्ये काम करत असताना आणि मागचे बदल झालेले 11 वर्ष, 2 वर्षाचा कोर्स, तुम्ही या गांभीर्याने यासाठी बघितलं पाहिजे की तुम्ही जे शिकवणार आहे, तर तुम्ही B.Ed झाल्यानंतर माध्यमिक असतील, ज्युनियर कॉलेजच्या ठिकाणी शिकवत असाल, त्यावेळेस तुमच्या कळत न कळत तुम्ही समाज घडवत असता, हेही तुम्हाला कळायला गेलं पाहिजे. कारण का तुम्ही हे काही शिकवणार आहे फक्त टेक्निकल गोष्टीकडे न पाहता आपण हे काही शिकणार आहे त्याच्यातून पुन्हा आपण जी समोर बसणारी पिढी आहे त्याच्यामध्ये समाज घडवणार आहे, हे गांभीर्य तुम्ही घेतलं गेलं पाहिजे. आणि त्याच दृष्टिकोनातून तुम्ही या कोर्सला चांगल्या पद्धतीने न्याय तुम्ही स्वतः दिला गेला पाहिजे. तर निश्चित तुम्ही आत्ता जे शिकणार आहे ते निश्चित समाज घडवण्यासाठी निश्चित उपयोगी येईल असं माझ्यासारख्याला वाटतं. प्रस्तावनामध्ये माझ्याबद्दलही भरपूर माहिती सांगितली. माझ्या आयुष्यातलं एकच तत्व आहे की आपण जे काही हातात घेऊ, आज तुम्ही 2 वर्षाचा कोर्स हातात घेतला, त्याला आपण पूर्णपणे न्याय देतोय का नाही हा पहिल्यांदा आपल्याला आत्मचिंतन केलं गेलं पाहिजे. आपण कोणतीही गोष्ट आयुष्यामध्ये करत असताना त्या गोष्टीतून काय चांगलं घडणार आहे. आपण एखादी कृती करत असेल, म्हणजे प्रत्येक मनुष्य आहे, मनुष्याच्या मनामध्ये भरपूर भावना येतात, पण एखादी कृती करत असताना त्याच्यातले काय परिणाम होणार आहेत ह्याच्याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे. त्याचबरोबर आज तुम्ही कोर्स घेतला असेल तर त्यालाही न्याय त्या पद्धतीनं दिला गेला पाहिजे. तुम्ही ते मॅडमनी सांगितल्या पद्धतीने तुम्ही त्यामध्ये रेग्युलरिटी ठेवली गेली पाहिजे. सातत्य ठेवलं म्हणजे एखादा माणूस हुशार असतो, पण तो सातत्य ज्यावेळेस ठेवत नाही, म्हणजे त्याच्याकडे IQ जास्ती असतो, पण IQ नसताना पण हार्ड वर्किंग त्याच्यावर विनिंग का राहतं? कारण का त्याच्यात सातत्य राहतं. आणि तेच मॅडम सांगत होते, तुम्ही रेग्युलर इथं हजर राहिला तर निश्चित त्यामध्ये सातत्य आहे राहील आणि प्रत्येक वेळेस नवीन गोष्ट कळेल की अरे हे म्हणजे मी वाचून सुद्धा मला कळालेलं नाही, तर मग शिक्षक त्यासाठी असतात की बाबा एखादी गोष्ट आपण स्वतः वाचून, आता कसं आहे बऱ्यापैकी इंटरनेटवर बरेच इन्फॉर्मेशन, म्हणजे आत्ताचं जग हे इन्फॉर्मेटिव्ह जग आहे, काही तुम्हाला घर बसल्या अवेलेबल होऊ शकतं. म्हणजे तुमच्या आत्ताच्याही नोट्स, दिवसागणिकच्या नोट्स पण, आता मी जवळपास वयाच्या 30पर्यंत मी शिक्षण घेत होतो. म्हणजे मी आता त्यांनी सांगितलं MS नंतरही मी एक वर्ष अजून शिकलेलो आहे, फेलोशिप कोर्स केलेला आहे. जसं तुमचं असतं आहे की ग्रॅज्युएशन केल्यानंतर तुम्ही B.Ed करता, तसं आमचं 1-2 वर्षाची फेलोशिप असते की ज्याच्याने एखाद्या स्पेसिफिक सर्जरीबद्दल तुम्ही मास्टरकी मिळवता. पण हे करत असताना सातत्य का महत्त्वाचं असतं की आपण अपडेटेडही राहतो, अडचणीमध्ये शिक्षकही खूप महत्त्वाचा राहतो आणि तुम्ही रेग्युलर राहिला कोणत्याही गोष्टीमध्ये. तर सांगायचं महत्त्व रेग्युलरिटीचं एवढं आहे की मी स्वतः ज्यावेळेस MS करत होतो त्यावेळेस त्यावेळेच्या परिस्थितीनुसार मी जवळपास 2019च्या वेळेस मी इलेक्शनही लढली, पण तो इलेक्शनचा काळ सोडता मी पूर्ण 3 वर्षाच्या कालखंडात माझ्या सुट्ट्या मोजल्या. कारण का कसं असतं की आमचंही प्रोफेशनलमध्ये 30 दिवसाच्या सुट्ट्या पडल्या की एक सेमिस्टर पुढे ढकललं जातं, तर त्याची भीती मलाही होती. इलेक्शनचा कालखंड सगळा मिळून 24 दिवसांचा होता आणि मी उरलेल्या 3 वर्षाच्या कालखंडामध्ये फक्त 3च दिवस सुट्ट्या घेतल्या होत्या, त्यामुळे माझे 27 दिवस बरोबर होते. आणि त्यावेळेस मला जीवात जीव आला की बाबा आपलं सेमिस्टर तर कॅन्सल नाही होत. म्हणजे पूर्ण 3 वर्षाच्या कालखंडामध्ये म्हणजे आपल्याला ते आवडायलाच पाहिजे. आपण जी गोष्ट करतोय ते आपण 100% आवडली तर आपण त्या ताकदीने करू. तर मला कधी जाणवलीही नाही की मी 3च दिवस सुट्टी घेतली. म्हणजे ते काम आणि ते दिवस रात्र करत आपण राहिलो, तेवढं वर्कहोलिक आपण राहिलो तर आपल्याला कळत नाही की आपल्याकडून किती गोष्टी झाल्या. आणि त्या सातत्यामुळं मग मार्क्स चांगले मिळणे असेल, फेलोशिपला ॲडमिशन मिळणे असेल, पूर्ण फेलोशिपच्या कालखंडामध्ये पण मी एकही दिवस माझा ऑफ नाही, म्हणजे 365 दिवसाच्या कोर्समध्ये मी एकही दिवसाचा ऑफ नाही. आणि त्यावेळेस पण सांगायचं म्हणजे मी माझं गुणगान गाण्यासाठी नाही, पण सातत्य कसं असावं त्यासाठी मी तुम्हाला उदाहरण देतोय. मी रविवारची म्हणजे रविवारचा पण मी अर्धा दिवस करायचो, कारण का आपल्या शिक्षकाला सुट्टी मिळावी. म्हणजे फेलोशिप म्हणजे कसं राहतं की एखादी PhD घेतल्यासारखं असतं. म्हणजे जेवढं तुम्ही शिक्षकासाठी कराल तेवढं शिक्षक तुम्हाला म्हणजे त्याच्या पलीकडे जाऊन, म्हणजे त्याच्या कामापलीकडे जाऊन शिकवतो, म्हणजे तुम्हाला ते घरातलं असल्यासारखं शिकवतो, त्या पद्धतीचं असतं. त्यामुळं मी त्यांचं अर्ध्या दिवसाचंही काम करायचो की ज्यांना त्यांना हॉस्पिटलला यायला लागायचं, म्हणजे तिथं हॉस्पिटलला त्यांना यायचं हे होऊ नये. म्हणजे मुंबईत बराच अंतरावर लोक राहतात, 2-2 3-3 तास प्रवास करून येतात आणि आम्हाला राहायची सोय तिथं असल्यामुळे मी अर्ध्या दिवसाचंही त्यांचं काम करायचो. ज्या ठिकाणी हॉस्पिटल जे होतं ते यदाकदाचित आपण टीव्हीवर बघतो, जे 5 स्टार हॉस्पिटल असतात, रिलायन्स हॉस्पिटल म्हणून जिथं सगळे सेलिब्रिटी जातात, त्या ठिकाणी मला सर्जरी करायची संधी मिळाली. कारण का आपण जेवढं देईल त्यावेळेस ते आपल्या शिक्षकालाही कळत असतं की हे आपण किती देतोय. म्हणजे मी त्या भावनेने नाही केलं, मी करत गेलो, पण त्याचे परिणाम आपल्याला समजत जातात की नाही, म्हणजे आपण हे करतोय म्हणून मिळत गेलं आपल्याला. तसंच आयुष्यात जे काही करताय तर भगवद्गीतेचाही रस ते आहे. मी सांगण्यासारखा मोठा नाही की भगवद्गीता काय सांगते, पण आपण एखादी गोष्ट करत असताना त्याचं काहीही अपेक्षा न करता आपण जर करत राहिलो तर या युनिव्हर्समध्ये काहीतरी पॉझिटिव्ह एनर्जी असते की तुमच्या त्या कष्टाला पुश करणारी लोक एकत्र येतात. मग ते शिक्षकाच्या माध्यमातून असू दे किंवा मित्राच्या माध्यमातून असू दे, ते सहकार्याच्या माध्यमातून असू दे, कोण सहकारी काम करत असताना, तर ते तुम्ही सातत्यही ठेवा, चांगली लोकही जोडा, चांगला कोर्स तुम्ही आता सुरू करताय आणि महत्त्वाचं तुमच्या या कोर्समुळं येणारी पिढी घडणार आहे, हेही तुम्हाला त्याचं गांभीर्य असलं पाहिजे. आणि एक हे करत असताना निश्चित म्हणजे कसं आहे, काही लोक आता बाहेरच्या परगावून येतात, जरासं एज्युकेशन सिस्टीममध्ये आमच्याही फील्डमध्ये अनियमितता भरपूर वाढलेली आहे. त्याच्यामुळं काय होतं की आपण कोणत्या दिशेने जातोय हे थोडंसं भरकटल्यासारखं आहे. मी आमच्याही प्रोफेशनला थोडं क्रिटिसाइज करतो की एखादी गोष्ट म्हणजे मुलांमध्ये ती सिन्सिअरिटी नाही राहिली की बाबा डॉक्टर या पेशात असताना सुद्धा 100% आपण अटेंटिव्ह राहावं. जसं मी आता एका संस्थेचा अध्यक्ष आहे, मलाही कळतं की तिकडेही विद्यार्थी तेवढा येणारी जी काही जनरेशन आहे ती तेवढ्या ह्याने 100% देत नाही. मग आपण एखादं काम हाती घेतोय ते दुसऱ्याला दाखवण्यासाठी जर घेत असो तर त्याचं काही मूल्य राहत नाही. म्हणजे ते आपल्याला मनापासून आवडत असेल तर त्याचं निश्चित त्याचं जे काही पर्क्युलेट होणार आहे आणि जे काही तुम्ही त्याच्यामध्ये इनपुट टाकणार आहे ते मनापासून टाकणार आहे. तर जे काही तुम्ही आता 100% आता आणि एखादी गोष्ट आवडत जरी नसेल तरी मी विश्वास देतो तुम्हाला, तुम्ही त्याच्यामध्ये सातत्य ठेवलं ना, निश्चित ती गोष्ट तुम्हाला भविष्यामध्ये आवडायला लागते. हे मी माझ्या अनुभवाने सांगतो. म्हणजे एखादी गोष्ट तुम्हाला वाटतं की मी काही परिस्थितीने करतोय आणि ते परिस्थितीने काही लोकांना वाटतं की नाही नाही, ह्यांना बोलायला काय जात आहे, हे आपल्याला आवडतं त्या गोष्टी करणं परिस्थितीने नाही. पण परिस्थिती ही कधी कधी आपल्याला अशा गोष्टी म्हणजे असा रस्ता दाखवते की जी खरंच आपल्यासाठी लिहिलेलं असतं आणि ते आपण सातत्याने करायला लागलो एखादी गोष्ट, जसं की एखादा पॅराग्राफ आपल्याला रीड करताना आवडत नसेल, तोच आपण 10 वेळा वाचला तर त्यातलं एक शब्द शब्दाचा अर्थ कळायला लागतो. तसे एखादी गोष्ट आपल्याला कळत नसेल आणि त्याच्यामध्ये सातत्य आपण ठेवलं तर ती आवडायलाही लागते आणि मग आपल्याला वाटतं की आपण आयुष्यात ह्याच्याहून चांगलं काही करू शकत नाही, ह्या भावनेपर्यंत आपण पोचतो. त्यामुळं कोणी परिस्थितीने घेतलेलं ॲडमिशन असेल, आवडीने घेतलेलं ॲडमिशन असेल, पण मी तुम्हाला एवढंच सांगेल की 2 वर्ष तुम्ही पूर्ण एन्जॉय करा, शिक्षकांचा मान सन्मान ठेवून त्यांनी सांगते ते फॉलो करा आणि निश्चित हे शिक्षक ताकदीनं आत्तापर्यंत एवढ्या वर्ष संस्थेवर चांगल्या पद्धतीने काम करते, एवढ्या विद्यार्थ्यांना घडवलेलं आहे, गोल्ड मेडलिस्ट झालेलं आत्ताच सांगितलेलं आहे, तर उद्या एक गोल्ड मेडलिस्टच्या जागी चांगले अजून गोल्ड मेडलिस्ट हो. म्हणजे मी तालुका म्हणून मी सगळ्यांकडून अपेक्षा करतो, म्हणजे आमची संस्था आहे, मी त्यांच्याकडून अपेक्षा करतो, पण तालुक्यातून जास्तीत जास्त लोक हे आपलं नाव करावं. म्हणजे कसं होतं की एखाद्या संस्थेतून एकही कोणी गेला तर अभिमानाची गोष्ट असते की युनिव्हर्सिटीत आपल्या तालुक्यातून कोणतरी विद्यार्थी गेलेला आहे, मग तो कोणत्याही संस्थेचा असो तर तो अभिमानाचीच गोष्ट असते. मी तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो. येणारं 2 वर्ष तुमचं चांगलं जावं आणि मान्यवरांनी खूप आभार मानतो. बोराडे फॅमिली तर आमच्या घरगुतीच आहे, म्हणजे सरांची कन्या माझे वर्गमैत्रीण होती, माझ्या सरांचे मोठे चिरंजीव आहेत, ते माझ्या बहिणीचे वर्गमित्र होते. त्यामुळं लहानपणापासून ह्या घराचे संबंध खूपच चांगले आहेत. सरांनी आवर्जून बोलवलं त्याबद्दल या संस्थेचं मी खूप आभारी आहे. माझा सत्कार केला, या प्रसंगी तुमच्या आनंद दर्शनात मला सहभागी होण्याची संधी दिली. तर मी सगळ्या शिक्षकांचं आणि संस्थेचं खूप आभार मानतो. प्राचार्य मॅडम हे नवीन आहेत, त्यांनाही त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. त्यांचा अनुभव खूप मोठा आहे आणि ह्या अनुभवाचा संस्थेला आणि शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना निश्चित फायदा होईल अशी मी अपेक्षा करतो आणि माझे 2 शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.